नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Dnyandhara या marathi Gk चॅनलवरती, जिथे आपण कव्हर करत आहोत gk आणि जी एसची अत्यंत महत्त्वाची प्रश्ने, जे की आपल्याला महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वाची असणार आहेत. यामध्ये आजच्या भागामध्ये आपण कव्हर केलेले आहेत भूगोल या विषयाचे अत्यंत महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न, जे येणाऱ्या स्पर्धा परीक्षेसाठी आपल्याला खूप खूप महत्त्वाचे असणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. आणि जर मित्रांनो आपल्याला व्हिडिओ आवडला, व्हिडिओमधील माहिती आवडली तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वात जास्त लोकसंख्येची घनता कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त लोकसंख्येची घनता आपल्याला पाहायला मिळते. पुढचा प्रश्न आहे आपला, जिल्हा रोजगार हमी योजनेचा प्रमुख अधिकारी कोण असतो? तर याचं बरोबर उत्तर असणार आहे जिल्हाधिकारी हे जिल्हा रोजगार हमी योजनेचे प्रमुख अधिकारी असतात. प्रश्न क्रमांक तीन आहे, वृत्तपत्र उत्पादनात महाराष्ट्राचा देशात कितवा क्रमांक लागतो? या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे दुसरा. चौथा प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रातील आकाराने किंवा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा कोणता? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे मुंबई हे महाराष्ट्रातील क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा आहे. पाचवा प्रश्न आहे आपला, नागपूर विभागाचे प्रादेशिक नाव काय आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे विदर्भ हे नागपूर विभागाचे प्रादेशिक नाव आहे. सहावा प्रश्न आहे आपला, महाराष्ट्रात कागद उद्योग कोठे कोठे विस्तारलेला आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे बल्लारशाह चंद्रपूर जिल्ह्यामध्ये, हानू ठाणे जिल्ह्यामध्ये आणि परतवाडा या ठिकाणी कागद उद्योग मोठ्या प्रमाणात विस्तारलेला आहे. सातवा प्रश्न आहे आपला, पुणे सातारा या मार्गावर खालीलपैकी कोणता घाट येतो? तर मित्रांनो या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे खंबाटकी घाट. प्रश्न क्रमांक आठवा आहे आपला, दक्षिण महाराष्ट्रातील किनारी प्रदेशात कोणती मृदा आढळते? तर मित्रांनो या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे जांभी मृदा आढळते. पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या पूर्वेस कोणते राज्य आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे छत्तीसगड हे राज्य. प्रश्न क्रमांक दहावा आहे आपला, कोरकू ही आदिवासी जमात कोणत्या जिल्ह्यात आढळते? याचं बरोबर उत्तर असणार आहे अमरावती या जिल्ह्यामध्ये.
पुढील प्रश्न आहे मित्रांनो, महाराष्ट्रात सर्वात कमी जंगले असलेला विभाग कोणता? तर मित्रांनो, मराठवाडा या विभागामध्ये आपल्याला सर्वात कमी जंगले पाहायला मिळतात. उत्तर असणार आहे मराठवाडा. प्रश्न क्रमांक बारावा आहे, हिवाळी अधिवेशन कोठे भरवले जाते? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे नागपूर या ठिकाणी हिवाळी अधिवेशन भरवले जाते, जे की महाराष्ट्राची उपराजधानी पण आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी महाराष्ट्रात अणुऊर्जा प्रकल्प आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे तारापूर या ठिकाणी अणुऊर्जा प्रकल्प आहे. नांदेड हे शहर कोणत्या नदीकाठी वसलेले आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे गोदावरी नदीकाठी नांदेड हे शहर वसलेले आहे. प्रश्न क्रमांक पंधरावा आहे आपला, ताडोबा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये ताडोबा प्रकल्प आहे. तर मित्रांनो, प्रश्न क्रमांक सोळावा आहे, भारतातील सर्वात मोठा ॲल्युमिनियम प्रकल्प महाराष्ट्रात कोठे आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे ठाणे या ठिकाणी. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील अतिदक्षिणेकडील जिल्हा कोणता? तर महाराष्ट्राचा अतिदक्षिणेकडील जिल्हा हा कोल्हापूर आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रात किती कृषी विद्यापीठे आहेत? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे महाराष्ट्रामध्ये चार कृषी विद्यापीठे आहेत. नंबर एक पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, नंबर दोन आहे बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ, नंबर तीन आहे महात्मा फुले कृषी विद्यापीठ आणि नंबर चार आहे वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ. हे एकूण चार आपल्याला महाराष्ट्रामध्ये कृषी विद्यापीठे पाहायला मिळतात. पुढील प्रश्न आहे, भारताचा जगामध्ये तांदूळ उत्पादनात कितवा क्रमांक लागतो? त्या प्रश्नाचा बरोबर उत्तर आहे दुसरा क्रमांक. पुढील प्रश्न आहे, अतिपर्जन्याचा प्रदेश म्हणून ओळखले जाणारे मोसिनराम हे ठिकाण कोणत्या राज्यात आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे मेघालय या राज्यामध्ये हे ठिकाण आहे. महाराष्ट्राचे मँचेस्टर कोणत्या शहराला म्हणतात? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे इचलकरंजी या शहराला. एव्हरेस्ट शिखर हे हिमालयातील सर्वोच्च शिखर कोणत्या देशात आहे? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे नेपाळ या देशामध्ये. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, भारतातील सर्वोच्च शिखर कोणते? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे कांचनगंगा हे भारतातील सर्वोच्च शिखर आहे. पुढील प्रश्न आहे, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते? तर मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर हे कळसुबाई आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, लांबीचा विचार केला असता जगातील सर्वोच्च रेल्वे जाळे कोणत्या देशात आहे? तर या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे संयुक्त राष्ट्र संस्थाने यू एस ए म्हणजेच अमेरिका या देशामध्ये.
प्रश्न क्रमांक एकतीसवा आहे मित्रांनो, सर्वात जास्त बेटे कोणत्या समुद्रामध्ये आहेत? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बंगालचा उपसागर. पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बत्तीस, प्रादेशिक बटाटा संशोधन केंद्र कोठे आहे? तर मंचर येथे प्रादेशिक बटाटा संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक तेहतीसवा आहे, पन्हाळा किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे. याच्या पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौतीस, महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना कोठे सुरू झाला? त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे महाराष्ट्रातील पहिला साखर कारखाना हा बेलापूर येथे सुरू झाला. बरोबर. प्रश्न क्रमांक पस्तीसवा आहे, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोठे सुरू झाला? तर महाराष्ट्रातील पहिला सहकारी तत्वावर जो साखर कारखाना सुरू झाला तो प्रवरानगर येथे सुरू करण्यात आला. प्रश्न क्रमांक छत्तीसवा आहे, पृथ्वीभोवती चंद्राला एक फेरी मारण्यास लागणारा कालावधी किती आहे? तर चंद्राला एक फेरी पूर्ण करण्यासाठी एकूण सत्तावीस दिवसांचा कालावधी लागतो. प्रश्न क्रमांक सदोतीसवा आहे, भारत आणि चीन या दोन देशादरम्यान कोणती रेषा आहे? डॅश डॅश ही रेषा आहे. उत्तर आहे मॅकमोहन ही रेषा. प्रश्न क्रमांक अडतीसवा आहे, समुद्राच्या पाण्यात सर्वाधिक प्रमाणात कोणता क्षार आढळतो? तर मित्रांनो, या प्रश्नाचं बरोबर उत्तर असणार आहे सोडियम क्लोराईड. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा आहे आपला, महाराष्ट्रातील कोणत्या प्रशासकीय विभागात सर्वाधिक जास्त जिल्ह्यांची संख्या आहे? तर संभाजीनगर, औरंगाबाद या विभागामध्ये सर्वाधिक जास्त जिल्हे आपल्याला पाहायला मिळतात. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा आहे, दामोदर खोरे हा प्रकल्प कोणत्या प्रकल्पाच्या धर्तीवर आधारित आहे? तर हा प्रकल्प जो आहे मित्रांनो, अमेरिकेच्या टेनिस व्हॅली या प्रकल्पाच्या धर्तीवर आधारित आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस पाहूया. भूपृष्ठापासून साधारणपणे अकरा किलोमीटर अंतरापर्यंत डॅश डॅश वातावरणाचा थर असतो. तर तपांबर ह्या वातावरणाचा थर आपल्याला पाहायला मिळतो. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा आहे, महाराष्ट्रातील मुख्य धान्य पीक कोणते? तर ज्वारी हे महाराष्ट्रातील मुख्य धान्य पीक आहे. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा आहे, महाराष्ट्रात अल्लापल्ली अरण्य कोठे आढळतात? तर या प्रश्नाचं उत्तर आहे चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा आहे, कृष्णा नदीची महत्त्वाची उपनदी कोणती? तर भीमा नदी ही कृष्णेची मुख्य उपनदी आहे. प्रश्न क्रमांक शेहेचाळीसवा आहे आपला, विदर्भामध्ये सर्वात जास्त पाऊस कोणत्या महिन्यात पडतो? तर ऑगस्ट या महिन्यामध्ये आपल्याला विदर्भात सर्वात जास्त पाऊस पाहायला मिळतो. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा आहे, महाराष्ट्रात सुपारी संशोधन केंद्र कोठे आहे? तर श्रीवर्धन, रायगड जिल्ह्यामध्ये सुपारी संशोधन केंद्र आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा आहे, नवेगाव बांध राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर गोंदिया या जिल्ह्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतं.
प्रश्न क्रमांक एकोणपन्नासावा आहे आपला, बीड जिल्ह्यातील कोणते ठिकाण मोरांसाठी राखीव आहे? तर नायगाव हे ठिकाण मोरांसाठी राखीव आहे. प्रश्न क्रमांक पन्नासावा आहे आपला, मॅग्नेटचे प्रमुख साठे महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आढळतात? भंडारा व नागपूर या जिल्ह्यामध्ये आपल्याला मॅग्नेटचे प्रमुख साठे पाहायला मिळतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, आपण दोन हजार तेवीसमध्ये पोलीस भरतीचे झालेले प्रश्नपत्रिका या कव्हर करणार आहोत. याची एक सिरीज आपण चालू करणार आहोत. महत्त्वाचे प्रश्न यामधले आपण पाहणार आहोत, तर त्याचा पण आपल्याला नक्कीच येणाऱ्या परीक्षेमध्ये खूप फायदा होणार आहे. तसंच नवीन अपडेटनुसार नोव्हेंबर ते डिसेंबर या महिन्यामध्ये नऊ हजार पदांची नवीन पोलीस भरती चालू होत आहे, तर त्यासाठी अत्यंत उपयुक्त अशा आपण प्रश्नपत्रिकेचे ॲनालिसिस आणि त्यासोबत प्रश्न पाहणार आहोत. तसेच आपण डेली बेसिसवरती आपल्या चॅनलवरती जी केची प्रश्न बघणार आहोत, तर त्याचाही आपल्याला येणाऱ्या भरतीमध्ये खूप फायदा होणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.